साधारणपणे 20 वर्षांच्या दुराव्यानंतर दोन भाऊ, दोन ठाकरे एकत्र येणार या चर्चांनी जोर धरलाय. दोन्ही भाऊ एकत्र येतील असा विश्वासही व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळं आता या युतीची अधिकृत घोषणा होणार की नेहमीप्रमाणे या चर्चा फक्त चर्चाच राहणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण शिवसेनेतून बाहेर पडताना राज ठाकरेंनी केलेलं भाषण चांगलंच गाजलं होतं. माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाही तर आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. शिवसेना मोडावी, तोडावी, संपावी ही माझी इच्छा कधीही नव्हती, भविष्यातही नसणार. पण माझ्या सहकाऱ्यांची घुसमट आता सहन होत नाही, असं राज ठाकरेंनी आपल्या भाषणात म्हटलं होतं. बाळासाहेबांनी पक्षाची धुरा त्यांच्या हाती न देता उद्धव ठाकरेंच्या हाती दिल्यामुळं राज ठाकरेंनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. नंतर राज ठाकरेंच्या मनसेचा उदय आणि त्याचा आजवरचा प्रवास सगळ्यांनी पाहिला. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात त्यावेळी बिनसण्यामागची नक्की कारणं काय होती? राज ठाकरेंनी आपल्या काकांची आणि भावाची साथ का सोडली? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. 1995मध्ये राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेत आलं. शिवसेनेचे मनोहर जोशी पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले. स्थापनेपासून शिवसेनेला मिळालेलं हे सगळ्यात मोठं यश होतं. त्यामुळं शिवसेनेच्या वाढीला मोठा वेग आला होता. त्यात बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा झंझावात सुरू होता. मुंबईत जन्माला आलेली वाढलेली शिवसेना आता संपूर्ण राज्यभर विस्तारली होती. बाळासाहेबांप्रमाणेच आक्रमक भाषण, प्रभावी वक्तृत्व ही राज ठाकरेंची शैली लोकप्रिय होती. राज ठाकरेंच्या शैलीमुळं अनेक शिवसैनिक, भारतीय विद्यार्थी सेनेचे कार्यकर्ते त्यांचे समर्थक बनत होते. त्यामुळं बाळासाहेबांचा राजकीय वारसदार अशीही राज ठाकरेंची ओळख निर्माण होत होती. पण रमेश किणी मृत्यू प्रकरणात राज ठाकरेंवर आरोप झाले आणि त्यामुळं राज ठाकरेंच्या राजकीय वाटचालीला मोठा धक्का बसला. तोपर्यंत राजकारणात फारसे सक्रिय नसलेल्या उद्धव ठाकरेंच्याही राजकीय महत्त्वाकांक्षा वाढत गेल्याचं सांगण्यात येत होतं. त्यामुळं शिवसेनेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे गट तयार झाले आणि त्यातूनच संघर्षाची ठिणगी पडली असंही सांगितलं जातं. किणी प्रकरणात बदनामी झाल्यामुळं बाळासाहेब ठाकरे सुद्धा राज यांच्या हातात पक्षाची धुरा देण्यासाठी तयार नव्हते असं काही ज्येष्ठ पत्रकार सांगतात. त्यामुळं पक्षात राज ठाकरेंना दुय्यम स्थान द्यायला सुरुवात झाली होती. मनसेतील काही कार्यकर्त्यांच्या मते किणी प्रकरणाआधीपासूनच राज ठाकरेंचे पंख छाटण्याची सुरुवात पक्षात सुरू झाली होती. त्यावेळी भारतीय विद्यार्थी सेनेत राज ठाकरे चांगलेच लोकप्रिय होते आणि त्यातले अनेक जण त्यांचे कट्टर समर्थक झाले होते. पण त्यानंतर शिवसेनेत राज समर्थकांना डावलायला सुरुवात झाली. त्यांना पक्ष संघटनेत काहीही महत्त्व दिलं जात नव्हतं. त्यांची कोंडी करून राज ठाकरेंना बाजूला करण्याचा डाव शिवसेनेतल्या काहींनी आखला होता असं राज ठाकरेंच्या समर्थकांनी त्यावेळी माध्यमांना सांगितलं होतं.
जानेवारी 1999मध्ये मुंबईत भारत पाकिस्तान यांच्यात क्रिकेट मॅच होणार होती. ह्याला शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी विरोध केला आणि मुंबईतल्या BCCIच्या कार्यालयाची नासधूस केली. तेव्हा पोलिसांनी हल्ला करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. पण त्यात सर्वाधिक कार्यकर्ते हे राज ठाकरे यांचे समर्थक असल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. आपल्याच पक्षाचे मुख्यमंत्री असतानाही आपल्या समर्थकांना अटक केली जाते ही गोष्ट राज ठाकरेंना पटणारी नव्हती. सरकारी महामंडळांवरही उद्धव ठाकरेंच्या जवळच्या व्यक्तींनाच स्थान देण्यात आलं होतं. त्यामुळं राज ठाकरेंना शिवसेनेतून जाणीवपूर्वकरित्या बाजूला केलं जात असल्याचं त्यावेळी चित्र निर्माण झालं. राज विरुद्ध उद्धव यांच्यातल्या संघर्षाचा दुसरा अध्याय सुरू झाला तो 1997च्या महापालिका निवडणुकीपासून. या निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या प्रचाराचा झंझावात सुरू होता. त्यावेळी बाळासाहेबांची प्रकृती बरी नसल्यानं ह्या दोन तरुण नेतृत्वांनी पक्षाच्या प्रचाराची धुरा हाती घेतली होती. राजकारणात राज यांनी आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली होती. पण बाळासाहेबांचे चिरंजीव ही एवढीच आपली ओळख न राहता आपणही आपलं वेगळं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे असं उद्धव ठाकरेंना त्यावेळी वाटत होतं. त्यामुळं त्यांनी या निवडणुकीच्या प्रचारात स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं. त्यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी आपापल्या विश्वासू लोकांना तिकीट देण्यासाठी बाळासाहेबांकडे शिफारस केली होती. तेव्हा बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंच्या जास्त शिफारशी स्वीकारल्या असं त्यावेळी काही राज ठाकरे समर्थकांनी सांगितलं होतं. त्यामुळं राज ठाकरेंचे समर्थक चांगलेच नाराज झाले होते. यामुळंच पक्षात आपल्याला दुय्यम स्थान देऊन आपली अवहेलना होत असल्याची भावना राज ठाकरेंच्या मनात निर्माण झाली होती. 1999च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून प्रत्येकाला जबाबदारी वाटून देण्यात आली होती. तेव्हा राज ठाकरे यांच्याकडं नाशिक आणि पुणे या भागांची तर उद्धव ठाकरेंवर मुंबई आणि ठाण्याची जबाबदारी देण्यात आली. पण उद्धव ठाकरे पुणे आणि नाशिकमधल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका राज ठाकरेंना अंधारात ठेवून परस्पर घेत असत. त्यामुळं राज ठाकरेंना आपल्या कार्यक्षेत्रातली उद्धव ठाकरेंची ही ढवळाढवळ सहन होत नव्हती. यामुळंच त्यांची घुसमट आणखी वाढली असं काही ज्येष्ठ पत्रकारांचं मत आहे. 2002च्या मुंबई महापालिका निवडणुकीत सगळी सूत्र उद्धव ठाकरेंच्या हातात आली होती. तेव्हा त्यांनी नारायण राणे आणि राज ठाकरेंना डावलून तिकीट वाटप केलं. तेव्हा आजवर आपली होणारी घुसमट खाजगीत बोलून दाखवणाऱ्या राज ठाकरेंनी त्यावेळी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली. मुंबई महापालिका निवडणुकीत उमेदवार निवडीवेळी आपल्याला विश्वासात घेतलं गेलं नाही असं राज ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलं होतं. एकीकडं हे सगळं घडत असतानाच अखेर तो दिवस आला, 30 जानेवारी 2003. महाबळेश्वरच्या शिवसेनेच्या अधिवेशनात राज ठाकरेंनी शिवसेनेच्या कार्यकारिणीसमोर एक ठराव मांडला. शिवसेनेत नव्यानं तयार करण्यात आलेल्या शिवसेना कार्याध्यक्ष पदासाठी शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांची निवड प्रतिनिधी सभेनं करावी असं राज ठाकरेंनी सांगितलं. त्यानंतर टाळ्यांच्या कडकडाटात हा प्रस्ताव मंजूर झाला. स्वतः राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना हार घालून त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. तेव्हा बाळासाहेब ठाकरे मंचावर उपस्थित नव्हते. राज ठाकरे पक्षातून बाहेर पडल्यानंतर अनेकदा बाळासाहेबांनी याच गोष्टीचा उल्लेख केला होता.
या ठरावाबद्दल मला काहीही माहीत नव्हतं. स्वतः राजनंच हा ठराव ठेवला होता आणि तो कार्यकारिणीनं मंजूर केला. जर तुम्हाला ही नेमणूक मान्य नसेल तर मला निर्भयपणे सांगावं, मी ती रद्द करेन, असंही मी तेव्हा पक्षप्रतिनिधींना विचारल्याचं बाळासाहेबांनी सांगितलं होतं. पण ती निवड राजसहित सगळ्यांच्या संमतीनं झाल्याचं बाळासाहेबांचं म्हणणं होतं. याबाबत राज ठाकरेंनी मात्र 2010मध्ये जाहीर सभेत बोलताना मौन सोडलं होतं. मला शाखा प्रमुखाचीही नेमणूक करण्याचा अधिकार शिवसेनेत नव्हता, मग मी कार्याध्यक्षाची निवड कशी करेन? महाबळेश्वरच्या अधिवेशनाच्या खूप आधी बाळासाहेबांना ही गोष्ट करायची होती, पण माझा अडथळा होईल असं त्यांना वाटत होतं. त्यामुळं मीच त्यांना तुम्हाला मी हे जाहीर करावं असं वाटत असेल तर मी ते करतो, शेवटी हा पक्ष तुमचा आहे असं आपण बाळासाहेबांना सांगितल्याचं राज ठाकरेंनी सभेत सांगितलं होतं. महाबळेश्वरच्या या अधिवेशनानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमधली दरी आणखीनच वाढत गेली आणि त्यातूनच राज ठाकरेंनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. 25 नोव्हेंबर 2005ला राज ठाकरेंनी कृष्णकुंजच्या बाहेर आपल्या समर्थकांना संबोधित केलं. आज या क्षणाला शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा मी देत आहे असं राज ठाकरेंनी जाहीर केलं आणि मार्च 2006मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली. आता 19 ते 20 वर्षांनी हेच ठाकरे बंधू महाराष्ट्र आणि मराठी माणसांच्या हितासाठी एकत्र येत असल्याच्या चर्चा आहेत. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू खरंच एकत्र येऊ शकतात का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.